तर मित्रांनो, सर्व नात्यांमध्ये मनमोकळी आणि आपल्या मनासारखं निवडून घेता येणारं नातं म्हणजेच मैत्रीचं नातं. पण समजा हेच नातं जर एका विचित्र पायावर उभं असेल तर?
पयलो तो शिमटाचो ब्लॉक, जो ब्लॉक म्हाका दिसता तेणें तकलेर मारून तकली आख्खी ताची फुंकल्या.
जन्मदिन पर ही कर दी दोस्त की हत्या. शराब हुई खत्म तो चौथी मंजिल से फेंका बर्थडे बॉय.
नमस्कार, मी प्रतीक्षा आपलं स्वागत करते Crime Zone या कार्यक्रमात. तर आज आपण बघणार आहोत एका अनोख्या मैत्रीची कहाणी. संकेत, असीम आणि प्राजक्ता या तिघांच्या मैत्रीचे बंध कॉलेजपासूनच घट्ट जुळलेले होते. त्यातल्या त्यात संकेत आणि प्राजक्ताच्या मनात एकमेकांबद्दल खूपच प्रेम होतं. अगदी कॉलेजपासूनच आयुष्यभर साथ देण्याचे वचन त्यांनी एकमेकांना दिले होते. असीम त्यांचा एकुलता एक पण जिव्हाळ्याचा मित्र. तिघही जॉबला लागले ते सुद्धा एकत्रच. पण फरक इतकाच की असीम आणि प्राजक्ता एकाच कंपनीमध्ये कामाला लागले, पण संकेत मात्र दुसरीकडे जॉबला लागला. संकेतच्या चांगल्या क्वालिफिकेशनमुळे त्याला तिथे चांगली पोस्टही मिळाली. रोज संध्याकाळी ते एका कॉफी शॉपमध्ये भेटायचे, एकत्र वेळ घालवायचे. नंतर आसिमला निरोप दिला की संकेत आणि प्राजक्ता फिरायला जायचे. एकत्र बसून आपल्या चांगल्या भविष्याची प्लॅनिंग ते दोघे करायचे.
राजू, किती छान झालं ना, आपल्याला एकत्र जॉब लागला.
हो रे, पण एकाच ऑफिसमध्ये लागायला हवं होतं. किती लांब असतो आपण दिवसभर.
हो ग, पण त्यामुळेच तर संध्याकाळी भेटण्याची ओढ लागलेली असते. प्रेम वाढतं त्याने.
हेही खरंच आहे.
बरं मला सांग, हा आपला असीम चांगलं काम करतोय ना? नाही, कारण कॉलेजमधले असल्यासारखा टिवल्या बावल्या करतोय.
नाही नाही, असीम चांगलं काम करतोय. सिनियर्स खुश आहेत त्याच्यावर.
अच्छा, नाही तसा आहे तो टॅलेंटेड. बरं मला सांग, आपल्याला आता कायम एकत्र राहण्यासाठी पुढची स्टेप गाठायला हवी नाही का?
हो रे, मी हाच विचार करत होते. आपण सांगून टाकूया का आपल्या घरी?
तर देर किस बात की, आजच आईला तिची होणारी सून दाखवून टाकतो काय.
खरंच?
<laughs> चल.
संकेतच्या आईला प्राजक्ता आधीपासूनच पसंत होती, त्यामुळे आईने ही संकेत आणि प्राजक्ताच्या लग्नाला लगेचच परवानगी दिली. संकेत चांगला नोकरीला असल्याने प्राजक्ताच्या घरचेही तयार झाले. दाखवण्याचा कार्यक्रम पार पडला आणि दोघांचे लग्न जमलं. लग्नाची तारीखही ठरली. दोघांनीही आनंदाची बातमी असीमला सांगायचं ठरवलं.
अभिनंदन. म्हणजे एकदाचा घोडं गंगेत न्यालं म्हणायचं.
हो.
हा, पण हे दोन गळ्यात बांधून घेतलेस खरं, पण एकदा परत एकदा विचार करा.
ए शाण्या, मी ढोल काय? अशी ढोल मिळायला नशीब लागतं, कळलं? आणि मग तू पण शोध अशी एक ढोल आणि टाक उडी गंगेत एकदाची.
येस.
नको रे बाबा, मला त्या गंगेत कसं पोहायचंय. तुझ्यासारखी धोंड गळ्यात बांधून घेतली ना तर बुडेन मी. <laughs>
अच्छा असीम बाबू, इस प्रेम गंगा में तैरने में नहीं डूबने में मजा आता है. हा?
मिसेस धोंड आणि धोंडीराम, चला ऑफिस आहे आपल्याला.
हम्म.
आणि लक्षात आहे ना, तुम्ही दोघे मिळून मला पार्टी देणार आहात ते?
अरे हो रे, माहिती आहे मला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर भेटू आपण, ठीक आहे?
डन, चला.
चला आता.
ठरल्याप्रमाणे संध्याकाळी तिघांचीही छान पार्टी पार पडली. दोन दिवस आनंदात गेले, पण अचानक तिसऱ्या दिवशी संकेतला फोन आला. प्राजक्ताच्या बिल्डिंगच्या गच्चीवरून उडी मारून त्याने आत्महत्या केली होती. संकेतच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. सकाळी दिसलेल्या प्राजक्ताचा गोड चेहरा छिन्न विछिन्न अवस्थेत त्याला पाहावा लागला. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पोलिसांनी त्यांच्या चौकशीला सुरुवात केली.
तुझं नाव असीम ना?
हो.
आणि तू संकेत.
हो.
प्राजक्ताचं तुझ्यासोबत लग्न होणार होतं ना?
हो सर.
मग लग्न होणार होतं, मग तिने आत्महत्या का केली? आणि ही सुसाईड नोट सोडली आहे तिने.
साहेब, काय लिहिलंय काय त्यात?
यात असं लिहिलंय की तुझ्यासोबत अफेअर असताना तिचा एका दुसऱ्या मुलासोबत अफेअर होता.
काय?
हम्म. नंतर तुझ्यासोबत लग्न ठरलं म्हणून तिला गिल्टी वाटू लागली. तिला तिची चुकीची जाणीव झाली म्हणून तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. अं, मला सांग, दुसऱ्या कोणत्या मुलाबद्दल तुला कधी काय संशय आला तिच्यावर?
नाही साहेब, हो, तिचं बाहेर कोणाशी अफेअर असणं शक्यच नाहीये साहेब. प्राजक्ताचं फक्त माझ्यावर प्रेम होतं आणि माझ्या बाबतीत ती खूप पॉझिटिव्ह होती साहेब. मी बाहेर कुठे गेलो तिच्यासोबत नसलो की सतत मला मेसेज करायची, कॉल करायची. मी मला काही कळत नाहीये साहेब.
हो साहेब, यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं साहेब.
अच्छा, जर हे खरं असेल तर मला काहीतरी वेगळाच संशय येतो.
कदाचित ही आत्महत्या नसावी.
एक मिनिट साहेब, एक मिनिट. आमच्या ऑफिसमध्ये मनीष नावाचा मुलगा काम करतो. तो प्राजक्ता सोबतच असायचा, तिच्या बाजूलाच बसायचा. मग काय कॉफी लंच सगळं एकत्रच व्हायचं. साहेब मला त्याच्यावर संशय येतोय साहेब.
अच्छा, काय नाव काय म्हणलास?
मनीष.
मनीष. तुम्ही प्राजक्ताचे ऑफिस कलीग्स ना?
हो साहेब.
हो सर.
किती वर्ष काम करता इथे?
साहेब, मी अ, चार वर्ष झाले काम करतोय.
चार वर्ष. आणि तू?
सर मला एक वर्ष झालं.
एक वर्ष. मला सांगा, प्राजक्ताशी तुमचं रिलेशन कसं होतं? तुमची मैत्री कशी होती?
म्हणजे अशी क्लोज फ्रेंड वगैरे नव्हती, पण ऑफिस कलिग असल्यामुळे मैत्री होती सा
अच्छा, आणि मनीष सोबत प्राजक्ताचं रिलेशन कसं होतं?
मनीष सोबत म्हणजे एकाच प्रोजेक्टमध्ये काम करत असल्यामुळे ते सतत सोबत असायचे सर.
हे बघा, मला पूर्ण माहिती द्या. आणि मनीष बाबत एक गोष्ट मला कळली आहे.
अ, साहेब अ,
हे बघा, घाबरायची काही गरज नाही. तुम्ही जर माहिती नीट दिली पोलिसांना तर आम्ही प्राजक्ताच्या पुण्यापर्यंत पोहोचू शकतो.
साहेब एकदा काय झालं होतं की मनीष आणि प्राजक्तामध्ये भांडण झालं होतं साहेब.
हम्म.
अ, हो, कारण मनीषनी प्राजक्ताला प्रपोज केला होता.
भांडण झालं होतं? प्रपोज?
हो, आणि मी तिला त्याबद्दल विचारलं पण होतं. पण ती बोलली की अरे तो मूर्ख आहे म्हणून तो त्याला प्राजक्ताशी ब- लग्न करायचं होतं.
अच्छा, म्हणजे मनीषला प्राजक्ताशी लग्न करायचं होतं, तो प्रेम करायचा तिच्यावर.
हा.
हम्म?
प्रेम प्रेम नाही सर, मनीषचं कोणासोबत प्रेम होऊच शकत नाही.
मग मनीष असं का?
अ, साहेब, कारण ना मनीष हा काय बरोबर मुलगा नाहीये. कारण कारण त्याचे बऱ्याचशा मुलीबरोबर अफेअर्स होते साहेब.
म्हणजे?
मी प्राजक्ताला बोललो पण होतो, पण माझ्या गोष्टीवर तिने दुर्लक्ष केलं आणि तिने त्याच्याबरोबर मैत्री कायम ठेवली होती.
अच्छा, हे बघा, मनीष बद्दल अजून काही माहिती लागली तर तुम्ही नक्की द्याल अशी अपेक्षा करतो.
हो हो साहेब, नक्कीच.
ठीक आहे, निघा.
ठीक आहे साहेब.
ठीक आहे सर.
आसिमने आणि दोन ऑफिस कलिग्सने दिलेल्या माहितीवरून संशयाची सुई मनीषवर सतत जात होती. पोलिसांनी मनीष सोबत चौकशी केली.
तुझं नाव मनीष ना?
हा सर.
आता मला सांग, तू काय केलंस? हम्म,
साहेब, तुम्हाला किती वेळा सांगू सर, प्राजक्ताला मी नाही मारलं सर.
तू नाही मारलंस शाण्या. तुझी ना सगळी हिस्ट्री काढली आहे आपण.
किती मुलींबरोबर तुझा अफेअर आहे सगळं माहिती आहे आपल्याला, समजलं का? आणि प्राजक्ताला तूच प्रपोज केला होतास ना, आणि नकार दिला तेव्हा जबरदस्ती करायला लागलास आणि त्याचाच तुला राग आला आणि तो राग काढण्यासाठी, बदला घेण्यासाठी तू तिचा खून केलास, बरोबर?
नाही सर, मी प्रपोज केला होता हे खरं आहे, पण तिने मला नकार दिला. ती तिने मला संकेत बद्दल सांगितलं.
संकेत बद्दल? अच्छा, म्हणजे संकेत बद्दल तिने तुला सांगितलं की तिचा आणि संकेतचा अफेअर आहे, बरोबर? तरी तू तिचा पाठलाग नाही सोडलास. हम्म? मला सांग, त्या सुसाईड नोटचं काय? तूच टाईप केली होतीस ना?
सर, मला मराठी टायपिंग जमतच नाही, तर मी नोट चिठ्ठी काय लिहिणार?
ठीक आहे, तुला मराठी टायपिंग जमते की नाही तुझ्या ऑफिसच्या कलिग्सना विचारून सांग.
सर, विसरा पाहिजे असेल तर चिठ्ठी नाही लिहिली आहे सर. तो एकदा संकेत आमच्या ऑफिसमध्ये आला होता, त्याला आम्हाला त्याने दोघांना बघितलं होतं.
हम्म हम्म
त्यावेळेला तो प्राजक्ताबरोबर येऊन भांडला सुद्धा होता.
भांडला होता का त्याने तुम्हाला दोघांना बघितलं म्हणून?
हा सर.
असं कोण तुला बोललं? प्राजक्ता बोलली? ठीक आहे, आता सोडतोय तुला, पण लक्षात ठेव, जर यातली एकही गोष्ट खोटी निघाली तर तुझा पंचनामा मी करेन, समजलंस? चल निघ. याची सुसाईड नोट लिहिली पाहिजे. हॅलो कॉन्स्टेबल, हां मी इथे ऑफिसमध्ये आहे, प्राजक्ताच्याच ऑफिसमध्ये. हा एक काम करा, मनीष नावाचा मुलगा इथे काम करतो, त्याच्यावरती कंटिन्युअस नजर ठेवा. काय करतो, कुठे जातो, कोणासोबत असतो, याचे सगळे रिपोर्ट्स मला हवे. आणि हो, तिकडचे सगळे C C T V footages मला चेक करायचे, प्राजक्ताच्या कम्प्युटरचे डिटेल्सही मला हवे. चला.
आता पोलिसांनी सायबर सेलचा आधार घ्यायचं ठरवलं. प्राजक्ताच्या लॅपटॉपवरून तिने सुसाईड नोट कधी प्रिंट केली तो दिवस आणि वेळ त्यांनी शोधून काढली आणि ती वेळ त्यांनी ऑफिसच्या सीसीटीव्हीवर बघून काही हालचाल दिसते का ते बघितलं आणि त्यातून जे सत्य समोर आलं ते हादरवणारं होतं. मनीषच्या बोलण्यात थोडं का होईना तथ्य होतं. आणि मग
अरे अख्खं आयुष्य पडलंय तुझं.
नाही यार, मी प्राजक्ताला नाही विसरू शकत. मी मनापासून प्रेम केलं होतं तिच्यावर.
अरे पण तिने केलं का तुझ्यावर प्रेम? ती गेलीच ना मनीषकडे, आणि म्हणूनच म्हणूनच गेली असेल लाजेमुळे.
लाजेमुळे? अरे पण तू तर पोलिसांना बोललास की तिला मनीषने मारलं असावं.
मनीषने तिला मारलं असेल किंवा तिने आत्महत्या केली असेल हे महत्वाचं नाहीये. महत्वाचं हे आहे की त्या दोघांचं अफेअर होतं. त्या दिवशी मी पोलिसांसोबत काय जास्त बोललो नाही, पण मी बघितलंय त्यांना, ते दोघं कसे एकत्र यायचे, कसे टच करायचे एकमेकांना.
काय? अरे मग तू त्याच वेळी मला का नाही सांगितलंस?
अरे मला मला तुला खुश बघायचं होतं, आणि मी जर त्यावेळी सांगितलं असतं ना तर तू स्वतःला संपवून घेतलं असतंस.
बरोबर आहे. Thanks यार, तू किती काळजी घेतोस माझी. खरा मित्र आहेस तू माझा.
पण तू ह्यातून तुला बाहेर पडायला हवं. मी आहे ना तुझ्यासाठी. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे पूर्वीपासून. ती प्राजक्तामध्ये यायची म्हणून मी माझा प्रेम सतत सतत सॅक्रिफाईस करत राहील.
खरं सांगू असे, मलाही तू खूप आवडतोस रे. ऍक्च्युली जगाने आपलं नातं ऍक्सेप्ट केलं नसतं म्हणून मी इतके दिवस तुला काही बोललो नाही.
Sanket, I love you.
Love you to Asim. आपल्या मार्गातला अडसर दूर झाला खरंच. बरं झालं, बरं झालं ती प्राजक्ता गेली. मी एक मिनिट, मला सांग, प्राजक्ताने खरंच आत्महत्या केली होती?
नाही रे, ती आपल्या दोघांच्या मध्ये यायची ना म्हणून मला तिचा खूप राग यायचा. मग एकदा बघितला चान्स आणि संपवून टाकला तिला.
म्हणजे तू मारलंस तिला माझ्यासाठी?
<laughs> ती बॉसच्या केबिन मध्ये गेलो होती तेव्हा तिच्याच लॅपटॉप वरती मी सुसाईड नोट टाईप केली.
प्राजक्ता, सर आले, त्यांनी बोलवलं.
एक मिनिट, पण तू तिला तिच्याच बिल्डिंगच्या टेरेसवर कसं हे गाठलंस?
ए हाय प्राजक्ता, अरे तू ऑफिसच्या नाटकात काम करणार आहेस की नाही?
अरे हो, मला काही माहितीच नाही ते.
कसं माहिती असणार, तुला मेल केली मी स्क्रिप्ट. बरं ह्याच्यावर सही कर पटकन.
हे काय पण?
अरे ऑफिसचं काम आहे ना ते, फॉर्मॅलिटी म्हणून कलाकारांची नाव आहेत, घे सही कर फक्त. बरं आणि उद्या गच्चीवरती तालमीसाठी यायचं आहे, लक्षात ठेव.
चालेल.
चाल भेटू उद्या.
हो. आसी, चल रिहर्सल करूया.
अगं आलीस तू. <laughs> संधी मिळताच तिला ढकलून दिलं. पण संकेत, आता आपण दोघं एकत्र येऊन एकत्र राहूया.
माझ्या प्राजक्ताला मारलंस तू? हा, माझ्या प्राजक्ताला मारलंस तू?
संकेत,
प्रेम करायचो तिच्यावर मी, तुला काय वाटलं? प्रेम केलं तिच्यावर मी.
संकेत सोड.
तू मेरा होता नाही, आणि मारलं माझ्या प्राजक्ताला.
संकेत, संकेत सोड, बाजूला.
अरे खडी फोडायची आणि फासावर लटकायची तयारी ठेवायची.
असंच अटक करणार मला? हा, काय पुरावा काय तुमच्याकडे?
पुरावा बाळा, तू आता जे काही बोललास ना तिथे मी हिडन कॅमेरे लावले, बघून घे तिथे. बघ ते पण आहे बघ एक. आणि तुझ्या ऑफिसचा सीसीटीव्ही फुटेजही आहे, त्यात सुसाईड नोट तू टाईप करत होतास हे क्लिअरली कळतंय. आणि हो, उरल्या सुरल्या गोष्टी आहेत ना, हा संकेत सांगेलच कोर्टात. अजून पुरावा हवाय? चाल चाल गप, हे हवालदार घेऊन जा रे याला.
आसिमने त्याचं प्रेम मिळवण्यासाठी एक खरं प्रेम संपवलं, पण
आणि हे आपलं हक्काचं घर. कोणाची भीती आहे की काय मला? हा.
हो मग वेळेची.
पण त्याला तरी त्याचं प्रेम मिळालं का? यात त्याने आपला एक मित्र आणि मैत्रीण मात्र कायमचीच गमावली. यात बळी गेला तो त्या निरागस प्राजक्ताचा. काय चूक होती त्या बिचारीची? प्रेम कुठलंही असलं तरी ते मिळवण्याची पद्धत जर योग्य नसेल तर ते प्रेम नाही, निव्वळ वासना ठरते.
पण संकेत, आता आपण दोघं एकत्र येऊन एकत्र राहूया.
यातून आलेल्या मत्सरातून असा गुन्हा जन्म घेत असतो. त्यामुळेच असा कोणताही गुन्हा करू नका आणि गुन्ह्याला साथ देऊ नका. सज्ज रहा, सतर्क रहा आणि पाहत रहा Crime Zone.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.